आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. मी नारायण विजयकुमार पाटील, एकशे बेचाळीस विधानसभा क्षेत्रप्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी कार्यरत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मी काम करतोय. मागील दोन दिवसापूर्वी माझ्याकडे एक लोकसत्ता पेपरची कटिंग घेऊन त्या ठिकाणी निळजे गावातील काही ग्रामस्थ माझ्याकडे आले होते. त्यांनी मला त्या ठिकाणी ही लोकसत्तातली त्या ठिकाणी कटिंग त्या ठिकाणी दिली आणि त्यानुसार मी आपल्यासमोर त्या ठिकाणी हा विषय मांडतोय. लोकसत्तेला ही बातमी अकरा चार दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. डोंबिवली येथील निळजे जे गाव आहे, या निळजे गावामध्ये सुरेश आंबो खुटारकर, म्हणजे आंबो खुटारकर हे त्यांचे वडील, यांची वडिलोपार्जित त्या ठिकाणी जमीन आहे तीस गुंठे आणि ही जी जमीन आहे ही तीस गुंठे जमीन रस्ते विकास योजनेमध्ये त्या ठिकाणी गेलेली आहे, त्याच्यामध्ये बाधित झालेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी सरकारला दिली. विकासा कामामध्ये या शेतकऱ्यांनी त्यांना त्या ठिकाणी मदत केलेली आहे शासनाला. आणि अशा वेळेस सुरेश आंबो खुटारकर यांना त्याचा मोबदला शासनाने अकरा कोटीचा म्हणून त्या ठिकाणी मिळणार होता, तशा प्रकारे त्यांना त्यांनी सांगितलं आलं, त्याप्रमाणे त्यांना लेटरही दिलं झालं होतं. परंतु त्याच गावातील उत्तम पाटील आणि रोहिदास पाटील यांनी खुटारकर जे आहेत, त्यांचा मुलगा जो आहे हयातमध्ये सुरेश आंबो खुटारकर, त्यांचं वय आज सदुसष्ट वर्ष आहे, यांना कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी विश्वासात न घेता, त्यांना कोणत्याही प्रकारची कानकूज न लावून देता कल्याण तहसीलदाराकडे जाऊन ही जी जमीन आहे ही जमीन त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नावावरती सातबारा चढवून घेतला आणि जो फेरफार आहे तो देखील त्यांनी त्यांच्या नावावरती केला. विशेष म्हणजे ही गोष्ट आहे त्या ठिकाणी मागील त्या ठिकाणी दोन ते तीन महिन्यापूर्वीची. आणि हे सुरेश आंबो खुटारकर यांचे वडील जे आहेत यांना आज त्या ठिकाणी जाऊन बरेच वर्ष त्या ठिकाणी झालेले आहेत आणि तरीही त्या ठिकाणी अशा प्रकारचे बनावट कागदपत्र बनवून तो मोबदला आपल्याकडे त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न या सुरेश रोहिदास रोहिदास पाटील आणि उत्तम पाटील यांनी त्या ठिकाणी केलेला आहे.
या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महसूल खात्याकडे जे सुरेश आंबो खोटारकर आहे यांनी अनेक वेळा त्या ठिकाणी प्रयत्न केला की मला न्याय मिळाला पाहिजे. महसूलमध्ये गेले, तिथे मला सांगितलं, त्यांना सांगितलं की मला न्याय मिळाला पाहिजे. आणि अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी जर मला न्याय मिळत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं की मी तुमच्या ठिकाणी मुलाच्या मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये माझं गाव येतं, मला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमच्या अंडरमध्ये त्या ठिकाणी महसूल खातं आहे आणि अशा वेळेस माझा अकरा कोटीचा जो हक्क आहे हा त्या ठिकाणी दुसऱ्यांनी त्याच्या नावावरती चढून घेतलेला आहे आणि सगळे बनावट कागदपत्रे हे सगळे सिद्ध झाले असताना देखील त्या ठिकाणी मला न्याय मिळत नसेल तर मी जायचं कोणाकडे? आणि आजपर्यंत त्याला न्याय मिळाला नाही, म्हणून ते गावातले लोक माझ्याकडे त्या ठिकाणी आले होते आणि मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की सर्व काही ठीक होईल. यानंतर बाकीचे यांच्याबरोबर जे ग्रामस्थ होते त्यांनी सांगितलं की एवढंच नव्हे साहेब, त्या ठिकाणी आमच्या त्या परिसरामध्ये मुंबईचे भाजपाचे जे आता अध्यक्ष आहेत, मुंबईचे भाजपाचे जे अध्यक्ष आहेत मंगल प्रभात लोढा साहेब यांनी तर त्या ठिकाणी कहर केलेला आहे. एक एकर जमीन फक्त विकत घेतलेली दाखवतात आणि पंचवीस एकर जमीन त्यांच्या त्या ठिकाणी सातबारावरती चढवली जाते आणि तिथल्या भूमिपुत्राला अक्षरशः त्या ठिकाणी पिळून काढलं जात आहे. गावकीच्या जमिनी त्या ठिकाणी लुटल्या जात आहेत आणि मग तरी पण आम्ही ते सहन करायचं आहे. साहेब, आम्हाला त्या ठिकाणी न्याय पाहिजे, तुम्ही आम्हाला उद्धव साहेबांपर्यंत त्या ठिकाणी घेऊन चला, तुमचे जे कोणी असतील त्या ठिकाणी सांगा. यावेळेस आम्ही गावाले संपूर्ण वैतागलेलो आहोत. आम्ही त्या ठिकाणी सर्वांनी विचार केलेला आहे की यावेळेस त्या ठिकाणी मोदीची गॅरंटी आपण चालून द्यायची नाही, कारण आम्हाला ज्या ठिकाणी न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी तोंडचा घास पळवला जातो, आमच्या वडिलोपार्जित जमिनी हिसकवल्या जातात, तिथे आम्हाला त्या ठिकाणी टिकून राहायचं नाही आणि आम्हाला ह्या लोकांना त्या ठिकाणी मतदान करायचं नाहीये. आणि म्हणून त्या ठिकाणी ते माझ्याकडे आले होते आणि या बाबतीत जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे बरं, हे प्रकार फक्त कल्याणमध्येच नाही आहे, भिवंडीमध्ये देखील आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी भाजपाची आणि यांच्या मित्रपक्षाची सत्ता आहे त्या ठिकाणी गरीब बिचाऱ्या गरजूंना, गरीब भूमिपुत्रांना त्या ठिकाणी लुटलं जात आहे. आणि त्यामुळे यावेळेस मतदान देताना आम्ही त्या ठिकाणी खूप विचारपूर्वक त्या ठिकाणी मतदान करणार आहोत. साहेब, आम्हाला त्या ठिकाणी मातोश्रीपर्यंत, उद्धवजी साहेबांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवा, आमचा हा जो संदेश आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, आम्हाला त्या ठिकाणी न्याय पाहिजे एवढं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं आहे. त्याप्रमाणे मी हा संपूर्ण जी तक्रार आहे ही त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि ते माझ्या वरिष्ठांना मी उद्धव साहेबांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा, माझ्या संपूर्ण त्या भागातील त्या ठिकाणी जेवढे आपले भूमिपुत्र आहेत, जे शेतकरी बांधव आहेत, त्यांनी विचार करायचा आहे की हीच का मोदीची गॅरंटी जी आपल्याला त्या ठिकाणी लुटते, की त्या ठिकाणी नवीन पर्याय आपल्याला त्या ठिकाणी शोधायचा आहे. आणि म्हणूनच उद्धवजींनी कदाचित त्या ठिकाणी एक गृहिणी, एक महिला, एक त्या ठिकाणी तरुण तडफदार अशी महिला आपल्या ठिकाणी दिलेली आहे.
ॲक्च्युली हा प्रचार मला तर करायचा नाहीये, परंतु त्या ठिकाणी न्याय फक्त मिळेल तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडूनच, हीच त्या ठिकाणी आमची त्यांची गॅरंटी, पण आमची मराठी माणसाची हमी हीच त्या ठिकाणी सांगण्यासाठी आणि या गावातल्या लोकांना न्याय देण्यासाठी मी हा त्या ठिकाणी मेसेज आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आपण सर्वांनी याचा विचार करावा आणि जरूर तो त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.